दापोली असेल, वेंगुर्ल्यापासून ते अगदी मालवणपर्यंत, याचा पुन्हा एकदा मुंबईकरांना, समजा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात मला विश्वास आहे की देशातही जाईल आणि देशाच्या बाहेर आखाती राष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी मन आहे त्या मराठी मनाच्या संवेदना हा चित्रपट पुन्हा एकदा आनंदित करेल. पुन्हा एकदा म्हापुसकरजी, तुमचं, तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं, विशेष करून निर्मात्यांचं, या ठिकाणी आलेल्या आपण सर्व रसिक प्रेक्षकांचं अंतःकरणापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला फक्त इतकंच
मला यांच्याबद्दल बोलायचं आहे. आमचं चित्रपटाचं संपूर्ण शूटिंग चालू असताना ते कुठेही खंडित पडू नये, बंद होऊ नये याची संपूर्ण जबाबदारी आदितीताईंनी घेतली होती. म्हणजे एवढी की एकदा त्या दौऱ्यासाठी तिकडे आल्या होत्या आणि शूटिंग चालू असताना आमच्या क्रूनी त्यांची गाडी अडवली होती. <laughs> आता माईक त्यांना देतो.
मला खूप मनापासूनचा अभिमान आहे की जे काही थोडं करू शकलो ना, ते आज इथे स्क्रीनवर बघून जेव्हा सोमजाई मातेचं पहिलं एक इमेज दिसली, मला वाटते त्याच्यापेक्षा अभिमानाचा क्षण कुठलाच नसेल. आणि मी खूप मनापासून म्हणजे खरंच मला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि मला इतकंच बोलायचं आहे, सगळ्यांना रिक्वेस्ट करायची आहे, आपण फक्त 3 चेअर्स म्हापुसकर ब्रदर्ससाठी. Hip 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 hip. Thank you.
चला चालू करा. या सर.